अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर, गाव सर, एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय रस्ते सर आहेत दादा, सगळे आहेत म्हणजे पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढा मी पत्र आणले सर.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला 12 कॅमेरा बंद करायला ते याला काय
कॅमेरा.
ऑब्जेक्शन घेतलं ना.
हे काय ह्याच्यामध्ये?
काय काय नाही, पहिला जो होता ना ते तुला माहिती असेल ना, माहिती मला
नाही नाही, असं चढ का झालं इथं? ओढा आहे मग
ऑब्जेक्शन घेतलं. बाकी काय महालक्ष्मी म्हटले ना.
कंपनीची बाउंड्री आहे दादा, इथनं कंपनीने बाहेर जायला
असं नाही हो, हे खाली आणि ते वर एवढं का?
नाही नाही, ओढा नाही.
दादा, हा सगळा डोंगर भाग आहे दादा, इकडे सगळं वरती डोंगर आहे.
हा डोंगर आहे सगळा, ओढा नाही
हा सगळा डोंगर भाग आहे आता याचा.
मग डोंगर MIDC मध्ये?
लेवल करायला नाही नाही
नाही, MIDC इथपर्यंत ॲक्विजिशन केलं. ही मारुंजी गावची हद्द आहे, ती हिंजवडी मान तीन गावात ॲक्विजिशन झालं.
हा हा,
तर हे मारुंजी तिथं झालं, तर इथून एक ॲक्सेस पाहिजे ना मारुंजी गावाला जायला. पूर्वीपासून याच्या जवळपास 10 वर्ष आम्ही चित्र काढून अभ्यास पण होतो, भरपूर मिटिंग झाल्या, पण एम्बेसी कंपनी
थोडं थोडं मागे, थोडं मागे, थोडं
लेकिन कितना वेट किती रहेगी
सर याच्यामध्ये आता आपण काय केलं, सध्या आपले जे बॅरिकेड लावलेले आहेत, आपण हे सगळं जेवढे आपल्याकडे भिंत होती तिथपर्यंत केले आहेत. हे सध्या 14 मीटरवर बॅरिकेड आहे. सध्या आपल्याला रस्ता 14 मीटर मिळतो आहे.
इथं पुढं?
पण PMRDA आता आपल्याला सर इथे काय पुढे जी जागा मिळाली तिथे एंट्री एक्झिटसाठी जागा मिळाली, पण एंट्री एक्झिट मधून स्टेशनला एंटर मारायला इथे एक FOB करावा लागणार. तर FOB ची खांब येते
त्या किती उंचीवर आहे? म्हणजे खालनं
या कॉन्कोर्स लेवलला मॅच करा 6.5 मीटर. तर त्या दृष्टिकोनातून आम्हाला PMRD ITचं डायरेक्शन आलं होतं की 12 मीटर क्लिअर रोड द्या, त्याच्यानंतर 1.8 मीटरचा फुटपाथ द्या आणि त्याच्या पलीकडे खांब द्या.
क्या कोई नहीं है पीछे? सॉरी भाई, भाई दूसरे के पीछे कोई है.
तर त्याप्रमाणे सरांनी केलं.
पण 6 मीटर
12 मीटर, 12 मीटर रस्ता म्हणजे 4 लेन. पहिल्या स्थितीत आपल्याला 2 मीटर मिळत होतं, 3 मीटर एक लेन लागला.
नाही, पण मग त्यात केला का रस्ता? आणि त्याची वीट वीट कमी करा. किलोमीटर झालं, 1 तास 50 मिनिटं वाहतूक कोंडीमध्ये अडकून आहे. हे चित्र रोजचे आहे. सामान्य नागरिकांचा खोळंबा होतो, वेळ वाया जातो, मानसिक त्रास होतो. रस्त्याच्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमध्ये अपघात धोका वाढलेला. ही परिस्थिती हे आज अडकून आहे का रात्री? आपले गुणाले म्हणून नवीन ED आलेले आहेत, धुमाळ चीफ इंजिनियर आहेत आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डुबल आहेत. त्या सगळ्यांशी संपर्क साधून डुबल तिथं होते, त्यांना त्याची पाहणी करायला सांगितली. आणि नैसर्गिकदृष्ट्या पावसाचं पाणी पडल्यानंतर ते पूर्वीच्या काळामध्ये कुठल्या कुठल्या ओढ्या नाल्यांनी जायचं आणि नदीला मिळायचं.
त्याचा सगळा सर्वे करायला सांगितलेला आहे. ओढ्यांची मालकी आपल्याला माहिती आहे रेव्हेन्यू विभागाची असते, नद्यांची मालकी हे जलसंपदा विभागाची असते आणि त्याच्यातनं विभागीय आयुक्त, collector, CO, PMC, PCMC commissioner आणि PMRD commissioner सगळेच अधिकारी होते, जॉईंट CO, MIDC होते. त्याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही त्यांना सांगितलेली आहे आणि त्याच्यातनं त्यांनी ते काम करून द्यायचं आहे आम्हाला. ओढ्यावर काहींनी बिल्डिंग बांधली, ती परवानगी दिली असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई, उदाहरणार्थ स्टॉपवर्क असंही आपण दिलेलं आहे. काही कामं थांबले तिथं तुम्ही सकाळी होता ते पाहिलं बघितलं असेल. 4-5 ठिकाणी नैसर्गिक पाणी अडल्यामुळं नदीपर्यंत ते पाणी कसं जाईल याकरता आपण मोठा चॅनल, म्हणजे आता हे टंडन हे पण देतील आणि आपल्याला जलसंपदा पण देतील. किती क्युसेस पाणी गेलं पाहिजे, त्याला किती मोठा रुंदीचा ओढा असला पाहिजे, ते दोन्ही बाजूने आपण RCC wall करून पुढं कुठंही तिथं अतिक्रमण होता कामा नये अशा पद्धतीनं ती व्यवस्था आपण करतोय. त्याच्यामध्ये एका ग्रामपंचायतीनं ओढ्यातच भाजी मंडई ही उभी करायचा फार काम सुरू केलेलं आहे, ते पण आपण काढायचं ठरवलेलं आहे. आणि त्यांची पर्यायी व्यवस्था वेगवेगळ्या ओपन स्पेस असतात, PMRD मध्ये तो सगळा एरिया येत असल्यामुळं त्यांना कम्युनिटी प्लेसेस असतात, तिथल्या काही सिलेक्ट करायला सांगितलेल्या आहेत आणि तिथल्या नागरिकांना पण भाजी मंडईचं उपलब्धता झाली पाहिजे. म्हणजे उगीचच आपण ते काढतोय त्यावेळेस पर्यायी व्यवस्था तिथं असली पाहिजे, हाही निर्णय आम्ही घेतला. शंकर मांडेकर म्हणून तिथले आमदार आहेत ते देखील बरोबर होते. इतर पण बरेच जण NGOs तिथं त्यांच्या त्यांच्या परीनं अडीअडचणी सांगण्याचं काम करत होते. तिथं एक कॅब जेमिनी म्हणून कंपनी आहे, त्याच्याजवळ एक डोंगर आहे, तिथं लहान डोंगराचं काम फोडून एक लाईट मोटर व्हेकल आणि टू व्हीलरला रस्ता करता येऊ शकतो. त्याच्यामध्ये आम्ही फॉरेस्ट विभागाशी बोललोय, त्यांना आज दुपारी माझा एक माणूस भेटायला जाणार आहे आणि ते त्याची तपासणी करतील. त्यांना पर्यायी जर दुसरी जागा जमिनीला जमीन द्यावी लागते तशा पद्धतीनं जमीन द्यावी लागली तरी ती मानसिकता आम्ही रेव्हेन्यू विभागाने ठेवलेली आहे. मारुंजी ते कासारसाई रोड DP 45 मीटरचा आहे, तो त्याच पद्धतीनं करायचं आपण ठरवलेलं आहे. त्याचाही टेंडर आता निघेल. हे रोड मोठेच्या मोठे जे DP मध्ये आहे ते तसंच करायचं असं ठरवलंय. तिथल्या स्थानिक लोकांनी पण सांगितलं की आम्ही यामध्ये पूर्णपणे सहकार्य करायला तयार आहे. हिंजवडी ते शिवाजी चौक येथे ग्रेड सेपरेटरच्या बद्दल मी मगाशीच सांगितलं, अनेक ठिकाणी ग्रेड सेपरेटर, तिथं जुना मुंबई पुणे बेंगलोर जो रस्ता आहे तो रस्त्याला आपण वरून एक फ्लायओव्हर करणार आहे आणि तिथनं साधारण खाली 5 लेन जायला, 5 लेन यायला, वरनं 3 लेन जायला, 3 लेन यायला असं ते करणार आहे. परंतु पहिल्यांदा त्याच्याकरता सर्व्हिस रोड रुंद मला वाटतं 12 मीटरचा दोन्ही बाजूला, ते 12-12 असं मीटरचा त्या पद्धतीनं मला वाटतं कॉन्क्रीटचा करायचा ठरलेला आहे. कुणाचा राग कुणावर काढताय कुणा हो. तर त्यामध्ये आपल्याला त्या काम झाल्यानंतर आपण मधल्या फ्लायओव्हरचं काम सुरू करणार आहे. मी मगाशीच सांगितलं, लक्ष्मी चौकामध्ये भक्ती शक्तीसारखा ब्रिज तयार करायचं ठरवलेलं आहे. हिंजेवाडी चौकाचं ग्रेड सेपरेटर सांगितलं. मारुंजी रोड ते हिंजवडी फेज 2 पूर्वी कॅनॉल होता, कासारसाई म्हणून जे धरण आहे तिथनं कॅनॉल येत होता, तो कॅनॉल आता बंद झालेला आहे, कारण आता तिथं सगळं नागरीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळं तिथं 100 मीटर रुंदीची जी जागा, 100 फूट ही जी रुंदीची जागा आहे तिथं पूर्णपणे रस्ता PMRDA कडनं करायचं ठरवलेलं आहे. त्याच्याही बाबतीमध्ये टेंडर काढायला सांगितलेलं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण त्या बाबतीमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सातत्याने 7 ते 10 दिवसामध्ये आढावा घेत त्या कामं काही शॉर्ट टर्ममधली आहेत, काही लॉंग टर्ममधली आहेत आणि तशा प्रकारची कामं करून जे काही मधल्या काळामध्ये खूप नाराजी आपल्याला सगळ्यांना त्या कंपन्यांच्या बाबतीमध्ये पाहायला मिळाली, तिथल्या बाकीचे पण स्मार्ट सिटीसारखे आतले बाकीचे रस्ते, फुटपाथ, वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन बदलाव्या लागतील, स्ट्रॉम वॉटरच्या करता पाईप न टाकता मोठ्या प्रमाणावर डक्ट करावे लागतील, त्याची साईज मोठी करावी लागेल, जे जलसंपदा आणि टंडन ते देतील त्या प्रकारे, असंही आम्ही ठरवलेलं आहे. आज आम्हाला महावितरणचे चीफ इंजिनियर भेटले आणि त्यांनी सांगितलं MIDC ज्यावेळेस होत होती त्यावेळेस आम्ही आमची केबल आतनं टाकलेली आहे आणि आता त्याच्यावर कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे.